रामकृष्ण हरी माऊली. हळद खुरपिता खुरपिता आहे गवळण म्हणायली आहे. आवडलं तर शेअर करा. येसोदे शिकव तुझ्या हरीला, यशोदे शिकव तुझ्या हरीला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला. डोईवरी घागर कडेवरी पोर, डोईवरी घागर कडेवरी पोर, याला समजेना लहान थोर, याला समजेना लहान थोर, आडवी तो रस्त्याला काना, आडवी तो रस्त्याला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला. नात मी होते यमुने तीरी, नात मी होते यमुने तीरी, कोणी कुण आला बाई तुझा मुरारी, कोणी कुण आला बाई तुझा मुरारी, अडवी तो रस्त्याला काना, अडवी तो रस्त्याला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला. एका जनार्दनी ऋण कृपेनी, एका जनार्दनी ऋण कृपेनी, वेड लाविले तुझ्या कानाने, वेड लाविले तुझ्या कानाने, करीतो गोपाळकाला काना, करीतो गोपाळकाला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला. यशोदे शिकव तुझ्या हरीला, यशोदे शिकव तुझ्या हरीला, जाऊ देईना पाण्याला, जाऊ देईना पाण्याला. रामकृष्ण हरी.